जनता विकास मंचच्या वतीने आज समाज कल्याण अधिकारी श्री सुनील खामितकर यांच्या विरोधात जिल्हा परिषदेवर घंटानाद आंदोलन करण्यात आले. शासकीय कामात विलंब व दप्तर दिरंगाई कायद्यानुसार विभाग प्रमुखावर कारवाई व्हावी अशी मागणी जनता विकास मंचने केली.
जनता विकास मंचच्या वतीने आज समाज कल्याण अधिकारी श्री सुनील खामितकर यांच्या विरोधामध्ये जिल्हा परिषदेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. समाज कल्याण अधिकारी यांच्या अनियमिततेच्या कारभाराची व भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांचे आर्थिक आहरण वितरण काढून घेऊन यांच्यावर गुन्हा दाखल करावा, सर्व खाते प्रमुखांची दप्तर दिरंगाई कायद्यानुसार त्यांना निलंबित करावे असे निवेदन जनता विकास मंचच्या वतीने मुख्य कार्यकारी यांना 29/6 रोजी दिले होते. दिलेल्या निवेदनानुसार श्री खामितकर यांच्या विरुद्ध कोणतीही कार्यवाही न झाल्याने मागासवर्गीय लोकांच्या वैयक्तिक लाभापोटी खरेदी केलेले साहित्य व खरेदीमध्ये झालेला घोटाळ्याची चौकशी व्हावी, किमतीपेक्षा 25% किमतीचे सुद्धा नाहीत. त्याचबरोबर त्या खरेदीचे कोणतेही ऑनलाईन स्थळ नाही. या योजनेअंतर्गत ज्या शिलाई मशीन खरेदी करण्यात आल्या आहेत कोणत्याही वर्तमानपत्रात जाहिरात सुद्धा नाही. ज्या कंपनीकडून शिलाई मशीन खरेदी करण्यात आलेले आहेत त्या कंपनीकडे शिलाई मशीनचा परवाना सुद्धा नाही. शासकीय कामात विलंब, दप्तर दिरंगाई कायद्यानुसार विभाग प्रमुखांवर कारवाई करण्यात यावी. जर संबंधितांवर कारवाई होतच नसेल तर जनता विकास मंचच्या वतीने नांदेड जिल्हाभरात जन आंदोलन, रास्ता रोको आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल असा इशारा जनता विकास मंचच्या वतीने देण्यात आला. ह्या आंदोलनाला जिल्हाभरातून लोक उपस्थित होते. त्यामध्ये दशरथ लोहबंदे, ND Gawale, Raj Godbole, Ishwar Sawant, Sanjay Kamble यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
काय मिळणाऱ्या कल्याणकारी योजनेचा बट्ट्याबोळ करून किमान गेल्या 2 वर्षाच्या काळामध्ये 40 करोड रुपये त्यांनी आपल्या खिशात घालण्याचं पाप इथच्या खामिटकर नावाच्या जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याने केल्यामुळे त्यांच्या निलंबनावरची किंवा त्याला तात्काळ निलंबित करा आणि त्याच्यावर अट्रॉसिटी ॲक्ट म्हणजे मागासवर्गीयावर जो त्यांनी मिळणाऱ्या सवलती त्यांनी खाल्यामुळं तो अट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करा, 153(3) प्रमाणे तुम्हाला सांगतो त्याच्यावर गुन्हा दाखल करा. या मागणीसाठी आम्ही जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही या अगोदर 29 तारखेला निवेदन दिलं होतं.